श्री स्वामी समर्थ. गुढीपाडव्याला धनसंपत्ती प्राप्त करण्यासाठी करा हा उपाय. हिंदू धर्मानुसार नवीन वर्ष हे गुढीपाडव्याला सुरू होतं. गुढीपाडवा हा दिवस अतिशय महत्त्वाचा मानला जातो. 3.5 मुहूर्तापैकी हा एक दिवस आहे. आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, भरभराटी येण्यासाठी आपण अनेक उपाय करत असतो. असाच एक उपाय आज आपण पाहणार आहोत. गुढीपाडवा हा 9 एप्रिलला मंगळवारी येत आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी पहाटे उठून आंघोळीच्या पाण्यामध्ये कडुलिंबाची थोडी पाने जरूर टाकावीत आणि आंघोळ करावी. नंतर देवपूजा करावी, गुढी उभी करावी. नंतर गुढीला धने, गूळ, कडुलिंबाची पाने एकत्र करून नैवेद्य दाखवावा. घरातील सर्व लोकांना प्रसाद म्हणून द्यावा. त्या दिवशी आपण गुढीला साखरेची माळ अर्पण करतो, तशीच आपल्या घरातील देवालाही साखरेची माळ अर्पण करावी. आपल्याला साखरेची माळ बाजारात मिळून जाईल. दिवसभर तुम्ही गुढी उभारता आणि संध्याकाळच्या वेळी जेव्हा तुम्ही गुढी उतारता तेव्हा गुढीला घातलेली साखरेची माळ घरातील सर्वात लहान मुलाच्या गळ्यात घालावी किंवा घरातील सर्वात वयस्कर असणाऱ्या व्यक्तीच्या गळ्यात घालावी व त्यांचा आशीर्वाद घ्यावा. यामुळे घरामध्ये गोकुळ नांदते असे म्हटले जाते. त्यामुळे घरामध्ये गोडी निर्माण होईल. तसेच या दिवशी तुम्ही धने, कडुलिंब व गूळ एकत्र करून याची गोळी तयार करा व ती सर्वांना वाटावी. त्यामुळे तुमचे आरोग्य व आयुष्य दोन्हीही चांगले होईल. तुम्ही गुढीला कडुलिंबाची पाने बांधलेली असतील त्यामधील 21 पाने काढून तुमच्या तिजोरीमध्ये किंवा ज्या ठिकाणी पैसे ठेवता त्या ठिकाणी कडुलिंबाची पाने पांढऱ्या पुडीमध्ये किंवा प्लास्टिकच्या पुडीमध्ये ठेवावीत. त्याचबरोबर सुट्टे पैसेही ठेवा व परत नवीन पुढच्या वर्षी ती कडुलिंबाची पाने विसर्जित करा. सुट्टे पैसे वापरायला काढा किंवा कोणालाही दान करू शकता. पुढच्या वर्षी नवीन कडुलिंबाची पाने व नवीन सुट्टे पैसे तिजोरीमध्ये ठेवा. गुढीला वापरलेली साडी घरातील सुवासिनी स्त्रीने वापरली तरी चालेल किंवा तुम्ही वापरणार नसाल तर एखाद्या गरजू व्यक्तीला दान केली तरी चालेल. तसेच गुढीवरती आपण तांब्या ठेवलेला असतो, तो गुढी उतारल्यानंतर त्या तांब्यामध्ये एक हळकुंड व तांदूळ किंवा गहू त्यामध्ये भरून कोणत्याही गरजू व्यक्तीला तुम्ही दान केले तर ते खूपच शुभ मानले जाते. त्यामुळे आपल्या घरात सुख, समृद्धी, मांगल्य व धनसंपत्ती येण्यास कोणतीही कमी पडणार नाही. गुढीपाडव्याला आपल्या घरात अन्नपूर्णा मातेची मूर्ती असेल तर एक पसरट प्लेट घेऊन त्यावर तांदूळ ठेवून तिची स्थापना करावी. मनोभावे तिची पूजा करावी व एखादा गोड पदार्थ नैवेद्य म्हणून दाखवावा. हिंदू धर्माप्रमाणे गुढीपाडव्याच्या दिवशी नवीन वर्ष सुरू होते, त्यामुळे या दिवशी गोड पदार्थ बनवूनच वर्षाची गोड सुरुवात करावी आणि प्रत्येकानं गुढी उभी करावी. त्यामुळे प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये ही विजयाची गुढी अशीच कायम राहू यासाठी सर्वांनी नक्की गुढी उभी करावी. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.